हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज समीर खूप खुश आहे, कारण त्याच्या आवडीचा पदार्थ मी बनवलेला आहे. चला मग बघूया काय बनवलं. तर इथे बघा, मस्त असे गुलाबजाम बनवलेले आहे आणि ते पाकिट भेटतं ना आहे तर त्या पाकिटचे येत आहे. हे बघा, याच्यात मी हे म्हणजे पाक जास्त नाही आवडत, तरी पण बराच आहे. आणि मस्त असे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. बघा, एक सुद्धा नाही फुटला, किती भारी आहे ना, मस्त. या खायला मग. चला आता मी समीरला देणार आहे. तर चला मग आता समीरला देते मस्त गुलाबजामुन. आणि याच्यात काहीच नाही, म्हणजे फुटला घेताना अर्धा तास ते आयतं पीठ भेटतं ते आणून अर्धा तास भिजत ठेवलं, त्याच्यानंतर तळून घेतले आणि पाक बनवून पाकामध्ये पण अर्धा तास ठेवले. तर मला पण घेते, मला जास्त नाही आवडत, दोनच आवडते. थांब ना समीर, रसा देते ना, रसा नको का थोडासा?
नको. नको, मला आवडत नाही ते रसा.
बघा, समीरला आवडत नाही, तरी पण मी एवढा कमी बनवलेला आहे ना, तरी पण समीरला आवडत नाही. आणि याच्यात पाकात विलायची पावडर टाकली थोडीशी, मी मस्त असे. तर या मग तुम्ही पण गुलाबजामुन खायला. हम्म
झाले.
भारी झाले ना?
हा.
किती दिवस झाले पाकिट आणून ठेवलं होतं गुलाबजामुनचं घरात? कर समीर, किती दिवस झाले होते?
हम्म. एखादा म्हणजे पाच सहा दिवस झाले असतील.
हम्म पाच सहा दिवस झाले घरात आणून ठेवलं होतं पाकिट, पण बनवलेच नव्हते. म्हटलं जाऊ दे आज बनवूनच देते, तर बनवले मग. घे ना समीर परत, घे ना परत.
हम्म? परत.
तर गुलाबजामुन झालेले आहेत बनवून आणि समीर खाते, टी व्ही बघत आहे, खाते. आता बघू आपण रविवारचं. चला मी जेवण काय बनवलं. तर इथे बघा एवढीशी अशी भाजी बनवलेली आहे मस्तपैकी बोंबिलाची झणझणीत. आणि या कढईत मी गुलाबजामुन तळून घेतले होते, त्याच कढईत बनवले. मला मागं एक कमेंट आली होती की कढई तुमची खूप जुनी आहे का म्हणून अशी. तर हा माझी खूप जुनी कढई आहे ही आणि माझी म्हणजे आठवण पण आहे या कढई मागची एक, त्याच्यामुळं मी काय फेकत नाही हिला, स्पेशल तळण्यासाठीच ठेवलेली आहे. आणि मग तळलं का त्याच्यातच मी एखादी भाजी बनवून घेत असते. जसं की आजचा व्हिडिओ, या व्हिडिओ आता एवढं काही खास नाही आहे, पण या व्हिडिओ मागची एक आठवण आहे जी मला माहिती आहे म्हणजे तशी. आणि इथं चपात्या पण झालेल्या आहे माझ्या मस्त. चला मग या जेवायला. तर या व्हिडिओत पण एवढं काय असं खास नाही आहे बरं का, पण अशी एक आठवण आहे या व्हिडिओतली. जरी तुम्हाला नाही सांगितलं मी तर तरी पण म्हणजे माझ्या लक्षात राहतं, जसं की ती कढई कधीची आहे तसं. तर तसंच माझं या व्हिडिओच्या मागचं पण काय कारण आहे आणि असा व्हिडिओ का टाकला. एक एक दिवस आहे ना खरंच खूप असं म्हणजे उदास वाटतं. तर म्हटलं काहीतरी मन करून मुकना म्हणून मग व्हिडिओ बनवायच्या नादात लागली आणि बनवला असा हा छोटासा व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तर जाऊ द्या, जेवण करून घेऊ आता मस्त. बघा मस्त भाजी झाली आणि थोडीच बनवली, जास्त नाही बनवली, कारण समीरने गुलाबजामुन खाल्ले, मी पण थोडेसे खाल्ले, त्याच्यामुळं काय भूक नाही आहे एवढी. तर चला मग आता जेवण करून घेते. बघा गुलाबजामुन किती सारे खाऊन घेतले आम्ही, एवढेसेच बाकी इथं, त्याच्यामुळं काय भुका नाही आहे जास्त, म्हणून मी थोडीशीच भाजी बनवली. तर हे पदार्थ असा आहे ना समीरला बिलकुल नाही आवडत, म्हणून मग त्याच्या आवडतीचे मी गुलाबजामुन बनवले. समीर एवढं पण बड्या मुश्किलने खाईन, त्याला बळजबरी खाऊ घालावं लागतं एवढंच. घे समीर. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी आणि समीर आम्ही जेवण करून घेतो आणि मस्त बोंबिलाची भाजी, कांदा, चपाती, या तुम्ही पण जेवायला आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.